राहता शहरात प्रथमच सुरू झालाय वैरवी मॉल. मॉलमध्ये purse, jewellery, toys, beauty products, ladies innerwear, मुलांच्या जन्मापासून दोन वर्षापर्यंतच्या मुलांचे कपडे व ॲक्सेसरीज उपलब्ध. तसेच gift, fancy stationery, hair accessories, महिलांसाठी लागणारे प्रत्येक उपयुक्त वस्तू इथं उपलब्ध. मग आजच वैरवी मॉलला भेट द्या. आमचा पत्ता शर्मा बिल्डिंग, पानगव्हाणे हॉस्पिटल जवळ, सराफ बाजार, राहता. मोबाईल क्रमांक सत्याहत्तर शून्य एक्क्याण्णव ब्याऐंशी एकशे दहा. शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष व श्रीकांत शिंदे फाउंडेशन तसेच शिवसेना सोशल मीडिया शिर्डी लोकसभा यांच्या संयुक्त विद्यमानं साकूर इथं महिलांसाठी जनजागृती कार्यक्रम तसेच महिलांच्या आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या महिलांच्या जनजागृती कार्यक्रमाप्रसंगी Maharashtra राज्याचे सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट तसेच उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब यांचे विशेष कार्यकारी अधिकारी व शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचे प्रमुख श्री मंगेश चिवटे सर यांनी साकुरीत महिलांशी व्हिडिओ कॉलद्वारे संपर्क साधला व नवरात्री उत्सवाच्या शुभेच्छा देत महिलांच्या या उपक्रमाचं कौतुक केलं. या कार्यक्रमाचं आयोजन शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचे जिल्हाप्रमुख श्री जितेंद्र जाधव यांनी केलं होतं. सदरील कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पंच आयु केअरचे सर्वेसर्वा श्री मनोज अंजनकर, कल्पना कोतकर, अर्चना पायमोडे, रुपाली मोरे तसेच साकुरी परिसरातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
नवरात्र सर्वांना मनापासून शुभेच्छा. नवरात्रीच्या या दिवसामध्ये अत्यंत चांगला कार्यक्रम तुम्ही आयोजित केलेला आहे. महिलांचे जे अडचणी असतात त्याच्याकडे दुर्लक्ष मॅक्झिमम प्रमाणात केलं जातं, परंतु तुम्ही एक चांगला उपक्रम घेऊन आमच्या या महिला भगिनीला एक दिलासा द्यायचं काम केलं. तुमचं सुद्धा मनापासून आभार मानतो आणि सगळ्या ज्या महिला भगिनी ज्यांनी यांचा लाभ घेतलाय त्यांना सुद्धा धन्यवाद देतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना नवरात्रीच्या शुभेच्छा.
धन्यवाद सर.
जय हिंद, जय Maharashtra.
धन्यवाद सर. मंगेश सर.
ओके, शुभेच्छा, धन्यवाद, धन्यवाद.
नमस्कार सगळ्यांना. माझी ओळख करून देते. नाव माझं कल्पना कोटकर. मी प्रॉपर संगमनेरवरून बिलोंग करते आणि आज जो अं, जाधव सरांनी जो पण इथं आज प्रोग्राम घेतला लेडीजला, लेडीज विषयी, तर आमची जी कंपनी आहे पी एस सी, त्या कंपनीचे, आमच्या कंपनीचे एम डी आहे मनोज अंजनकर सर. प्रॉपर संगमनेरवरूनच कंपनी बिलॉंग करते आणि कंपनी महत्वाचं म्हणजे हेल्थ आणि वेल्थ, आरोग्य आणि बेरोजगारीवर आम्ही काम करतो. त्यामध्ये महिला एम्पॉवरमेंट याच्यावर पण आम्ही कार्य करतो. महिलांना जितके पण आज पीसीओडी, पीसीओएस समस्या जे प्रॉब्लेम होतात त्याविषयी आम्ही महिलांना मार्गदर्शन करतो, त्याबद्दल आम्ही माहिती सांगतो. तर तीच माहिती आज आम्ही घेऊन आलेलो आहे इथं. अं, गावाच ना राहता साकुरी या ठिकाणी आम्हाला जाधव सरांनी इन्व्हाइट केलं, त्याच्याबद्दल जाधव सरांचं खूप खूप अभिनंदन. आणि ही फक्त पीएससी कंपनीच नाहीये, तर एक प्रकारे आम्ही रोजगार देण्याचं पण काम करतो. म्हणजे सरकार बोलतंय की तुम्ही आत्मनिर्भर बना, कारण बघू शकतो आजची जी जी पण काही परिस्थिती आहे की प्रत्येक वर्षी लाखो करोडो मुलं असेल, लेडीज असेल, एज्युकेशन कंप्लीट करून बाहेर पडतात, पण आज जर बघितलं तर आजच्या काळामध्ये पाहिजे तितक्या प्रमाणामध्ये नोकऱ्या नाहीये. म्हणून तर सरकार आपल्याला सांगतंय की तुम्ही आत्मनिर्भर बना. आणि खरंच जर प्रत्येक गावातला एक व्यक्ती, एक लेडीज, एक जेंट्स जर स्वतःच्या पायावर आत्मनिर्भर जर झाले तर आपल्याला नोकरी मागण्यासारखं आपल्याला काम करावं लागणार नाही, म्हणजे समोरच्याकडे आपल्याला नोकरी मागावी लागणार नाहीये. आणि आम्ही तेच काम करतो की समोरच्याला नोकरी देण्याचं पण काम करतो आणि त्यांना हेल्थ पण प्रोव्हाइड करतो. आज आपण बघू शकतो की केमिकलनी किती पण आपल्या शरीरावर अ, विपरीत परिणाम होत आहे. आपलं सगळ्यांचं आरोग्य अ, दिवसेंदिवस जे खराब झालेलं आहे, म्हणजे आपली लाईफस्टाईल आपली चेंज झालेली आहे. मग आहे या लाईफस्टाईलमध्ये आपण कसं योग्य राहू शकतो याबद्दलच आमची काम कंपनी काम करते. तर.
अ, संगमनेरहून आलेली आहे. आमची जी पंचायुकेअर पी सी एस पंचायुकेअर टीम आहे ती अ, महिलांसाठी खास घेऊन आली ती की ब- आपलं आरोग्य कसं राहायला पाहिजे, आपण अ, निरोगी कसं राहायला पाहिजे. महिला आजकाल अ, काळजी घेत नाही स्वतः शरीराची, ते काय करतात, सर्व कुटुंबाची काळजी घेतात. आपली स्वतःची काळजी घेण्यासाठी आम्ही ते खास शिबिर भरवलं. तर आपले जितें जि- जितेंद्र जाधव पाटील जे आहेत राहत्यावरून अ, साकुरी गावामध्ये, आम्ही छोट्या गावामध्ये त्यांनी एवढं मोठं शिबिर भरवलं आणि त्यांनी आरोग्याविषयी आणि महिलांविषयी आम्हाला माहिती सांगायला लावली. आणि रोजगार आजकाल सगळ्या कोणाला मिळत नाही, त्याच्यातून आम्ही संधी पण देतो, बिझनेस पार्टनर पण याच्यामध्ये आम्ही ह्या कंपनीमध्ये करून घेतो. आणि अ, दोन पैसे कमवायची संधी आपल्याला जर नक्कीच मिळत असेल तर आपण याचा नक्कीच फायदा घ्यायला पाहिजे. पंच I care team आपल्याला सदैव तुमच्या सतर्क तुमच्या सानिध्यात राहील आणि तुम्हाला पूर्ण सपोर्ट करेल. Thank you.
Ayurvedic company आज संगमनेरच्या म- मॅडम आमच्याकडे आलेल्या आहेत पी एस सी बद्दल माहिती देण्यासाठी. आज आम्हाला त्यांनी जी माहिती सांगितली ती आजपर्यंत आम्ही कुठेच ऐकलेली नव्हती. आजपर्यंत आपण जेवढे घ- घरात उपकरणं वापरत होतो, आम्हाला असं वाटत होतं की तेच सगळ्यात आर- आरोग्याला अ, उप- म्हणजे चांगले आहेत. पण आज जेव्हा त्या उपकरणांबद्दल त्यांनी डेमो दिला, त्याच्यानंतर कळलं की खरंच त्यांनी सांगितलेले प्रोडक्ट खरंच आरोग्यासाठी खूप चांगले आहेत. आणि त्यांनी जी माहिती दिली त्याबद्दल त्यांच्या सर्वांचे मी मनापासून आभार मानते. त्यांच्यामुळे आज सर्व अ, ज- महिलांना आरोग्याबद्दल चांगली माहिती मिळाली.
राहता शहरात कोजागिरी पौर्णिमेनिमित्त अस्थमा शिबिराचं आयोजन दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा ते सहा या वेळेत. शिबिरात येण्याआधी नोंदणी बंधनकारक. शिबिरात देण्यात येणारी औषधी अत्यंत अल्प दरात पुढील दहा दिवसांसाठी दोनशे रुपये आकारले जातील. लहान मुलांच्या छातीच्या आजारावर विशेष औषधं उपलब्ध. या शिबिरात जुनाट सर्दी, बालदमा, नाकांचे हाड वाढणं, अस्थमा, टीबी झालेलं रुग्ण, सारख्या शिंका येणं, ॲलर्जीची सर्दी, धूम्रपानामुळे होणारा दमा या सर्व आजारांवर औषध देण्यात येईल. नाव नोंदणीसाठी संपर्क डॉक्टर कुलकर्णी आयुर्वेद पंचकर्म क्लिनिक, लोकरुची नगर, नगर मनमाड रोड, राहता. मोबाईल क्रमांक नव्वद सत्त्याण्णव शून्य सत्तर सातशे सत्त्याण्णव, ब्याऐंशी सदतीस सतरा त्र्याण्णव शून्य तीन.